नमस्कार. दहावीच्या निकालांची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. आता महाराष्ट्र बोर्डाच्या दहावी परीक्षेला लाखो विद्यार्थ्यांनी बसलं आणि आता सर्वजण एका गोष्टीची वाट पाहत आहेत, ती म्हणजे निकालाची. आज मी तुम्हाला निकालाच्या तारखेपासून ते वेबसाईट्स आकडेवारी ते निकाल पाहणाऱ्या स्टेप्सवर सगळी माहिती देणार आहे, ती सुद्धा अगदी अचूक माहिती सविस्तर पद्धतीने. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पहिलं बघा, दोन हजार पंचवीसचा निकाल कधी लागणार? सध्या निकालाची अधिकृत तारीख अजून देखील जाहीर झालेली नाही, पण नेहमीप्रमाणेच बारावीचा निकाल लागल्यानंतरनं काही दिवसातच दहावीचा निकाल जाहीर केला जातो. दोन हजार चोवीसमध्ये दहावीचा निकाल लागला होता सत्तावीस मे रोजी. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच पंचवीस ते एकतीस या काळात निकाल लागण्याची शक्यता खूप जास्त आहे. निकाल जाहीर होईल तेव्हा काय होईल? निकाल जाहीर होण्याआधी महाराष्ट्र बोर्ड एक प्रेस कॉन्फरन्स होईल. त्या कॉन्फरन्समध्ये हे तपशील दिले जातील. एकूण विद्यार्थी परीक्षा देणार होते, किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले, पास झाल्यावरची टक्केवारी समोर येईल आणि विभागीय निकाल जाहीर होईल. तर बघा, निकाल कसा बघायचा, स्टेप बाय स्टेप गाईड. निकाल जाहीर झाल्यावर तुम्ही खालील अधिकृत वेबसाईटवर जाऊन निकालाची तारीख तारीख पाहू शकता. Maha result N I C in. तर दुसरी साईट आहे S S C result M K C L O R G. तर तिसरी साईट आहे S S C result Maha S S C board in. तर या साईटवर तुम्ही निकाल पाहू शकता. निकाल पाहण्याची पद्धत, वेबसाईटवर जा. उदाहरणार्थ एस एस सी रिझल्ट दोन हजार पंचवीस लिंक लिंकवर क्लिक करा. तुमचा रोल नंबर आणि आईचं नाव टाका. सबमिट या पर्यायावर क्लिक करा आणि स्क्रीनवर तुमचा निकाल दिसून जाईल. डाउनलोड करा आणि एक प्रिंटआउट करून ठेवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि निकालाची तारीख जाहीर होताच मी लगेच अपडेट देईल आणि त्यामुळे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. धन्यवाद.